सावता महाराजांचं चरित्र. सावता महाराज चरित्र. त्यांच्या आजोबापासून वारी होती. वडील पण वारी करत होते, सावता पण करीत होते. पण त्यांचा अधिकार एवढा होता की ते पांडुरंग स्वतःला भेटायला येत, एवढा अधिकार. अरणगाव 7 कोस होते पंढरपूरपासून आणि दिंड्या भेटीला येत सावतोबाच्या. एकदा नामदेव आणि ज्ञानदेव मध्ये कोण दोघांपेक्षा मोठं असं झालं. तेव्हा विठ्ठलाने असं केलं की सावतामाळी आपल्या शेतात काम करत होते आणि विठ्ठल आले आणि म्हणाले, मला लपव, माझ्या मागे दोन चोर लागले, मग मला लपव. तेव्हा विळ्याने छाती फाडून विठ्ठलाला हृदयात सामावून घेतलं. थोडा पितांबर बाहेर ठेवला आणि तेव्हा सावता महाराजांचा अधिकार समजला. नामदेव महाराजांचा अभिमान गेला आणि श्रेष्ठ भक्त आहे असे समजले. त्यांच्या शेतात दगडाला म्हसोबा म्हणत, तेव्हा बांधावर उचलून ठेवला आणि अंधश्रद्धेचे निर्मूलन केले. क्रांतिकारक संत होते आणि विठ्ठलाचे भक्त होते, निस्सीम भक्त होते. सावता महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.